आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अधिवेशनात सर्वच नेते, मंत्री, आमदार सर्वच एकत्रित असताना अशा वेळी लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या बैठकीत नेमकं काय भूमिका घेतील हे देखील पाहावं लागेल. ओबीसी नेते या आंदोलनावर काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. छगन भुजबळ असतील आणि इतर जे नेते आहेत ते सातत्याने ओबीसींचे भूमिका आहे, त्यांचे जे म्हणणं आहे ते सातत्याने मांडत आलेले आहेत सरकारकडे. त्यामुळे आता उद्या जरी बैठक होणार असली तरी आज या ठिकाणी अशा पद्धतीने आक्रमक भूमिका घेतली, आक्रमक आंदोलन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे. त्यामुळे आता लक्ष्मण हाके यांची पुढील रणनीती काय आहे तर विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि ओबीसी नेते विशेष करून अजित पवारांवर जास्तीचा रोष या सर्वांचा आहे. त्यामुळे अजित पवार यावर काय बोलतात, कारण अजित पवारांवर आरोप केले जात आहेत की ते निधी वळवत आहेत, ते निधी देत नाहीत. त्यामुळे अजित पवार यावर काय प्रतिक्रिया देत आहेत हे देखील पाहावं लागेल.
बरं गिरीश, महत्वाचा मुद्दा म्हणजे आता जे फलक दिसलेले आहे त्या फलकांवरती सुद्धा अर्थमंत्री आणि मुख्यमंत्री यांचंच नाव जे आहे ते आपल्याला बघायला मिळत आहे.
ओबीसी नेत्यांचं काय?
मुख्य मागणी नेमकी या विद्यार्थ्यांची आणि ओबीसी समाजाची काय आहे? कारण लक्ष्मण हाके जरी ओबीसी समाजासाठी आंदोलन करत असले त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने विद्यार्थी सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. या संदर्भातली अपडेट आपण घेणार आहोत पुढे, मात्र तुर्तास गिरीश धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी. सध्या आपण या दोनही दृश्यांकडे बघू.